नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
राहिंज वस्तीतील जुगार अड्डा उद्ध्वस्त, पोलिसांच्या कारवाईत चौघे अटकेत तर पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राहिंज वस्ती परिसरात खुलेआम सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी शनिवार सायंकाळी सातच्या सुमारास छापा कारवाई केली आहे. या कारवाईत चार जणांना अटक करण्यात आली असून तब्बल एकोणपन्नास हजार पाचशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये अमीन अनीस पठाण, वय अठरा वर्षे, राहणार बिग बाजारजवळ, लोणी काळभोर. मुक्तार अख्तर शेख, वय एकवीस वर्षे, राहणार हाडके पेट्रोल पंपासमोर, लोणी स्टेशन. बॉबी रघुवीर वाघमारे, वय अठरा वर्षे, राहणार हाडके प्लाझा, लोणी स्टेशन आणि सदाशिव सुंदरराव जाधव, वय एकोणीस वर्षे, राहणार कदम वाकवस्ती, सातदेवी मंदिराजवळ, लोणी काळभोर यांचा समावेश असून या प्रकरणी पोलीस अंमलदार चेतन कुंभार यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमलदार चेतन कुंभार हे शनिवारी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना एका खबऱ्याकडून राहिंज वस्ती भागात जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता संबंधित चारजण जुगार खेळताना मिळून आले. कारवाई दरम्यान रोख रक्कम, मोबाईल फोन, दुचाकी तसेच जुगार साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश कोल्हे हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.